चप्पल घालून, बोट घालून कुणी येऊ नका. हे इथलं चप्पल घालून, तुमचं चप्पल काढा. चप्पल संपलं तर बाकी खाली थांबा, दुसऱ्या ठिकाणी या.
ही आपल्याकडे व्यवस्था आहे याच्यामध्ये.
इथं काय हे नाही नाही, असं काय झालं? कोणी काम केलंय? हा? नाही नाही, काम काम
पूर्ण मी केलं सर.
स्क्रू देखील मारला नाही. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाहीये. कशा तुम्ही कामं करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू?
ठीक आहे, मी करतो.
अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलू?
खोटं सांगू नका. हँड ओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही. ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
हँड ओव्हर केलेलं इमारत आहे.
हे मी जे बघतो बारीक, मला हाऊस नाही.
हँड ओव्हर झाला नाही.
अजूनही फिनिशिंग, कलेक्टर जरा फिनिशिंग यांनी बाकी म्हणजे तसं चांगलं करण्याचा मनापासून प्रयत्न केला, पण अजून बारीक सारीक गोष्टी सवय नाही इथं कुणाला. हा, बोला बोला, काय काय हे मशीन कसलं आहे? बर. हा, आपण हे लावतो छातीला आणि मग नंतर ते
दोन्ही प्रोव्हाइड, अडल्ट आणि पिडियाट्रिक, लहान मुलांचं पण आपण
खरं ना, चादर टाकताना पण ती अशी खोचून बिचून काही नाही, आपलं दिलं टाकून घ्या, या बघा ते पण चला. काही म्हणजे कुणाला कुठलाच इंटरेस्ट नाही. जो ॲक्युरेटपणा असतो, छोट्या छोट्या गोष्टी असतात, फक्त ते जिथल्या तिथं करायचे असतात. हो का, आता तिथं पण काहीतरी हे झालेलं आहे. इथं खाली काय झालं? इथं दिसतंय का? एसीच्या खाली काय आहे?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा, तर मी लावायला येतो मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो. हे काम तुमचं नाही, जे पीडब्ल्यूडीचे पुणे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, एसी यांची काम आहे ती.